खरं तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याची वेळ यावी ही खरं तर देशातील सगळ्यात दुर्दैवी, अत्यंत निंदनीय परिस्थिती आहे. एका 3 वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार करण्याचा विचार सुद्धा कस काय एखाद्या नीच व्यक्तीच्या डोक्यात येऊ शकतो, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, त्यानंतर ज्या पद्धतीने तिला संपवण्यात आलं, हा खरं तर म्हणजे याला राक्षसी, रानटी हे म्हणणं सुद्धा चुकीचं ठरेल, कारण ते सुद्धा इतक्या घाणेरड्या प्रकारचे कृत्य करत नाहीत. इतकं म्हणजे मानवाला लाज आणणारं कृत्य मालेगाव प्रकरणामध्ये घडलेलं आहे. परंतु समाज इतक्या खालच्या स्तराला कसा पोचतोय? आपण रोज म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर रोज तब्बल 20हून अधिक बलात्कार आणि 20हून अधिक खून या महाराष्ट्रामध्ये रोजचे होतात. जर आपण क्राईम रिपोर्ट जर बघितला तर वर्षाला किती बलात्कार आणि किती खून होता याचा हिशोब जर काढला तर दिवसागणिक 20 पेक्षा जास्त बलात्कार आणि खून या महाराष्ट्रामध्ये सध्या होतात. मग कधी काळचा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा लढवय्या महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातील ही पिढी इतकी भंगार कशी जन्माला येते, समाज या परिस्थितीपर्यंत कसा पोचतोय याबद्दलच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची. हा व्हिडिओ समाजातील सगळ्या घटकांपर्यंत पोचला पाहिजे, कारण समाज रसातळाला जर गेला तर त्या समाजाचे भाग म्हणून आपलं जगणं सुद्धा हे अत्यंत घाणेरडं होत असतं. आपल्या आजूबाजूला या ज्या गोष्टी घडतायत याचा परिणाम आपल्या सगळ्यांवरती कुठे ना कुठे होत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या समाज घटकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जर अजूनही तुम्ही आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपण चर्चेला सुरुवात करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर आज आपण ज्या गोष्टीबद्दल बोलणार आहे ती गोष्टच खरं तर खूप खूप त्रासदायक आणि विक्षिप्त गोष्ट आहे. एका 3 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केला जातो आणि अत्याचार केल्यानंतर अत्यंत निरघृण पद्धतीने, नीच पद्धतीने, हिंस्र पद्धतीने त्या मुलीला संपवल्या जातं. खरं तर 3 वर्षाच्या लेकराला घरामध्ये कोणी धक्का सुद्धा लावत नाही. त्यांनी कितीही म्हणजे गोंधळ केला, त्रास दिला तरी त्या लहानग्या बाळांना चापट मारण्याची सुद्धा आपली हिंमत होऊ शकत नाही. असं असताना एखाद्या व्यक्तीला त्या लहानग्याचा जीव घ्यावा इतकं वाटणं म्हणजे त्याची विकृती ही कोणत्या लेवलवरती आहे आणि अशा विकृत विघातक प्रवृत्तींच्या आजूबाजूला आपण राहत असतो. मग हे सगळं का घडतंय? तर त्याचे काही राजकीय कारण आहे, काही सामाजिक कारण आहे आणि काही आर्थिक कारण आहे. या तिन्ही टप्प्यांचा आपल्याला नीट विचार करावा लागणार आहे आणि या तिन्ही गोष्टी इंटरलिंक आहे. राजकारण आणि समाजकारण या दोन गोष्टी वेगळ्या होऊ शकत नाही आणि अर्थकारण आणि समाजकारण या दोन गोष्टी सुद्धा वेगळ्या होऊ शकत नाही. आपल्या समाजाची राजकीय परिस्थिती काय आहे यावरून सामाजिक परिस्थिती ठरत असते आणि आपली आर्थिक परिस्थिती काय आहे याचे परिणाम सुद्धा आपल्या सामाजिक परिस्थितीवरती होत असतात. मग आजकाल राजकारणी लोक काय करतायत तर फक्त आणि फक्त सत्तेमध्ये मशगूल आहेत. आपल्याकडे काय केलं जातं तर सत्ता कशी मिळवायची, सत्तेचे गणित कसे जमवायचे आणि हे सगळं करत असताना थोडी गुन्हेगारी वाढली तरी काही फरक पडत नाही. म्हणजे एकीकडे भाजप हिंदुत्व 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 करताना आपण बघतो, परंतु पालघर येथे साधूंच्या हत्येमध्ये जो व्यक्ती गुन्हेगार आहे, जो आरोपी आहे, तो आज भाजपमध्ये प्रवेश करतो. म्हणजे आपल्याकडे राजकारणाने गुन्हेगारीला एक प्रकारचं कवचच अर्पण केलेलं आहे. या गुन्हेगारांशिवाय आमचे राजकीय पक्ष चालणार नाही, या गुन्हेगारांशिवाय आम्ही अपूर्ण आहोत, या गुन्हेगारांशिवाय आम्ही दादागिरी, धाक, दडपशाही करू शकणार नाही, या गुन्हेगारांशिवाय समाजामध्ये आमची किंमत नाही, असं या राजकीय पक्षांना वाटायला लागलं का काय, असा प्रश्न आपल्याला पडत राहतो. नाहीतर दाऊद सोबत संबंध ठेवणारा नवाब मलिक सारखा व्यक्ती आणि त्याची मुलगी या राज्यामध्ये आमदार होते आणि त्याची बाजू अजित पवारांसारखा या राज्याचा उपमुख्यमंत्री हा व्यक्ती घेतो आणि हिंदुत्ववादी, कट्टर हिंदुत्ववादी, कट्टर राष्ट्रीयतावाद ज्यांच्यामध्ये भिनलेला आहे असं जे बोंबलून सांगतात बेंबीच्या देठापासून, ते देवेंद्र फडणवीस फक्त अजित पवारांना पत्र लिहिण्या वाचून काही करत नाही. हे पत्र खरं तर नौटंकी आहे. ज्या अजित पवारांना सत्तेमध्ये घेताना कुठलं पत्र लिहिलं होतं का देवाभाऊंनी? तर नाही. मग ही गोष्ट अजित पवारांच्या कानामध्ये देवेंद्र फडणवीस सांगू शकत होते की अतिरेक्यांसोबत संबंध ठेवणाऱ्याच्या टिंबटिंबवर लात घाल, नाही तर तुझ्या टिंबटिंबवर आम्ही लात घालू, तुला सत्तेतून बाहेर हाकलू. परंतु असं नाही. राजकारण्यांना सत्ता सर्वप्रथम, त्यानंतर देश, राज्य, भाषा, जात, प्रांत सगळं काही.
आणि मग सत्ता सर्वप्रथम जेव्हा असते तेव्हा या गुन्हेगारांना म्हणजे वाल्मिक कराडांना वाचवण्याचे प्रयत्न धनंजय मुंडेंनी केलेच ना, आणि धनंजय मुंडेंना वाचवण्याचे प्रयत्न अजित पवारांनी केलेच ना. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले फोटो सगळ्यांना माहिती होते, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना माहिती होते, मग तरी सुद्धा राजीनामा घेण्याची वाट ते फोटो व्हायरल होऊस तर का बघितल्या गेली? कारण गुन्हेगारी हा सत्तेचा अविभाज्य घटक सध्या या सगळेच पक्ष याच्यामध्ये कुठल्याही एका पक्षाबद्दल आपण बोलत नाहीये, परंतु आज जे सत्तेत आहे त्यांच्या विरुद्ध आपल्याला बोलावं लागेल. त्याच्यामुळे सगळेच घटक गुन्हेगारांना जवळ करणार आहे. नाहीतर ड्रग्ज विकणाऱ्या व्यक्तीला VIP treatment हॉस्पिटलमध्ये मिळते, तो हॉस्पिटलमधून फरार होतो आणि याची कानोकान खबर कोणाला लागत नाही. हे कसं शक्य होऊ शकतं? त्याच्यामुळे वेगवेगळे गुन्हेगार आपापल्या पक्षांमध्ये घेणे. तुळजापूरमध्ये भाजपच्या स्टेजवर बावनकुळेंसोबत तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये जो आरोपी आहे तो आरोपी त्या स्टेजवरती असतो, तो कार्यक्रमाचा संयोजक असतो. याच्यावरून वेगळे म्हणजे यापेक्षा मोठे उदाहरण काय देणार आहे आपण? त्याच्यामुळे आपल्या राजकारणाने खरं तर गुन्हेगारीला एक सुरक्षा कवच दिलं. आता हे सुरक्षा कवच मोठमोठ्या गुन्हेगारांना दिलेलं आहे, परंतु या गुन्हेगारांकडे बघून समाजामध्ये जे छोटे मोठे गुन्हेगार बनतायत त्यांचं काय? एक वेळ या मोठमोठ्या गुन्हेगारांना कुठेतरी आपली सत्ता संपत्ती हिसकावल्या जाण्याची भीती आहे, परंतु हे खाली जे छोटे छोटे गुन्हेगार आहे यांना ना सत्तेचा धाक आहे, ना पोलिसांचा धाक आहे, ना कायद्याचा धाक आहे, ना मरणाची भीती आहे. हे नशेमध्ये जगतात. आजकाल सामान्य माणसाला रस्त्यावरून चालत असताना एखाद्याला अरे कारे करण्याची सुद्धा हिंमत होत नाही. कित्येक लोकांना आपण खाजगीमध्ये बोलताना ऐकतो की बाबा आता जुना काळ राहिला नाही, कोणी धक्का लावला शिव्या दिल्या तरी शांत बसून निघून जा, कारण समोरचा जर नशेमध्ये असेल तर त्याला कळत नाहीये तो कुणाच्या डोक्यात दगड घालून हत्या होते, कुणाच्या अंगावरती उभ्या उभ्या गप्पा मारत असताना 36-36 वार केल्या जात आहे, कुणाचा कोथळा बाहेर पडेपर्यंत वार होतोय आणि हे सगळं नशेमध्ये होतंय. आणि हे ड्रग्ज प्रकरण महाराष्ट्रामध्ये इतक्या तळागाळामध्ये रुजलंय की साधारण मधल्या साधारण गल्ल्यांमध्ये, साधारणच्या साधारण छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा आता हे ड्रग्ज अगदी कवडीमोल भावांमध्ये मुलांना उपलब्ध होत आहेत.
आणि त्याचे हे परिणाम आहे. म्हणजे एकूणच राजकारणाने गुन्हेगारांना दिलेलं संरक्षणच आता आपल्या मुळावरती उठणार आहे आणि त्याचा गंभीर परिणाम आता समाजावरती होतोय. एकदा एखादा समाज नशेच्या आहारी गेला की त्या समाजाला परत ठिकाणावर आणण्यासाठी कित्येक वर्ष लागतात आणि जोपर्यंत ही नशेखोरी बंद होणार नाही तोपर्यंत समाजामध्ये अशा विकृत विघातक प्रवृत्ती या वाढतच जाणार आहेत. असे कित्येक खून प्रकरण आपण रोजच्या वर्तमानपत्रांमध्ये वाचतोय, रोज आपण बातम्यांमधून ऐकतोय. त्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे नशा. त्यामुळे आपल्या समाजाला रसातळाला नेण्यासाठी ही नशा जबाबदार आहे. आणि मग समाज हे सगळं उघड्या डोळ्यांनी का बघतोय? तर समाज सुद्धा नशेमध्ये आहे. आपल्या धर्माच्या, आपल्या जातीच्या, आपल्या प्रांताच्या, आपल्या पक्ष कुठल्या तरी पार्टीबद्दल असलेल्या निष्ठेच्या नशेमध्ये आजकाल लोक जगतायत. कुठल्या तरी एका पक्षाची बाजू घेत असताना, एखाद्या पक्षाला विरोध करत असताना समाज सगळ्या बाजूनी सर्वांगाने विचार करण्याऐवजी कुठेतरी डोळे झाकून एखाद्या पक्षावरती, एखाद्या धर्मावरती, एखाद्या जातीवरती, एखाद्या प्रांतावरती निष्ठा ठेवून जेव्हा विचार करतो तेव्हा त्याचा विचार हा एकांगी असतो आणि एकांगी विचार प्रवृत्ती ही माणसाला हिंसक बनवत असते, त्याला अग्रेसिव्ह बनवत असते आणि त्याचे परिणाम आता समाजावरती आपल्याला दिसायला लागलेले. आजकाल आपल्या समाजामध्ये कुणावरती अन्याय झाला, अत्याचार झाला आणि तो कुणी केला या दोघांची जात शोधण्याची एक कीड आपल्या समाजाला लागली. म्हणजे मरणारा कोणत्या जातीचा आहे आणि मारणारा कोणत्या जातीचा आहे याच्यावरून विरोध करायचा आहे की समर्थन करायचं हे ठरायला लागलंय. आणि त्यामुळे आपल्या समाजामध्ये एक जातीची, धर्माची एक नशा, एक अफूची गोळी या समाजाला दिल्या गेलेली आहे. आणि त्यातून मरणारा जर आपला असेल तर त्याचा निषेध नोंदवायचा, मारणारा जर आपला असेल तर शांत पद्धतीने मनातल्या मनात त्याचा आनंद व्यक्त करायचा आणि बरं झालं याला धडा शिकवला, अशा पद्धतीची वक्तव्य आपल्या आजूबाजूला आपल्या समाजामध्ये आपण करताना लोकांना बघत असतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळे समाज हा रसातळाला गेलेला आहे. आणि हे सगळं होत असताना आर्थिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर जो महाराष्ट्र देशातला सगळ्यात जास्त GST भरतो त्या महाराष्ट्राचं इन्फ्रास्ट्रक्चर काय? या महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंटच्या हजारो कोटींच्या घोषणा दरवर्षी होतात. इतक्या करोडोंचे करार, इतक्या कोट्यावधींचे करार, एवढ्या कंपन्या येणार, पण या कंपन्या येतात कुठे?
वेगवेगळे DMIC असेल, MIDC असेल, या सँक्शन होताना आपण बघतो. इथे इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहतं, जमिनींचे भाव वाढतात, परंतु इथे कंपन्या कोणत्या दिसतायत? मागील 10 वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही वेगळ्या आणि मोठ्या इन्व्हेस्टमेंट आपल्याला दिसत नाहीये. आणि व्यवसायांनी यायचं तरी कसं? कारण इथलं राजकारण स्टेबल नाहीये, इथलं समाजकारण स्टेबल नाहीये. आणि म्हणून हे जर व्यावसायिक इथं आले नाही तर इथल्या तरुणांना जर रोजगार उपलब्ध झाला नाही तर ते आर्थिक विवंचनेत राहतील आणि ते पुन्हा एकदा नशेकडे वळतील. म्हणजे एकूणच महाराष्ट्राची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय कोंडी सध्याच्या काळामध्ये झालेली आहे आणि त्याचे परिणाम म्हणजे इतक्या घाणेरड्या हत्या आपल्याकडे आज होत आहेत. अत्यंत निंदनीय, मानवी समाजाला लाजवेल अशा घाणेरड्या प्रवृत्ती या समाजामध्ये आपल्याला आपल्या आजूबाजूला बघाव्या लागतात. आणि जर हे आपल्याला सुधरवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनुसार मतदान करावं लागेल. या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे अनुयायी जे असतील त्यांना सत्तेमध्ये बसवावं लागेल. अन्यथा सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून गुन्हेगारी, गुन्हेगारीतून सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून गुन्हेगारी, हे चक्र, हे कालचक्र असं चालू राहील आणि या कालचक्राच्या गिरणीत अख्खा महाराष्ट्र भरडून निघेल आणि उद्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला माफ करणार नाही, अशी परिस्थिती सध्या आहे. अर्थात हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण वाटला असेल, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.